नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूबच्या अभ्यास करणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की टेटचा अभ्यास कसा करावा. तर मी आधी टेटची एक्झाम दिली होती दोन हजार बावीसला जी झाली होती एकवीस बावीसमध्ये ती एक्झाम मी दिली होती. मला सत्त्याण्णव मार्क्स होते, पण त्यावेळेस मला तेवढं नॉलेज नव्हतं अभ्यास कसं करायचं कसं नाही करायचं. पण यावेळेस मी पूर्ण स्ट्रॅटेजीने माझा मी अभ्यास करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. बघा, त्यावेळेस मी काय केलं होतं की फक्त अभ्यास केला होता, बस अभ्यास केला होता. मी असं म्हणत नाही मी अभ्यास नाही केला होता, मी पूर्ण अभ्यास केला होता, पूर्ण फोकस करून मी अभ्यास केला होता, पूर्ण फॅमिलीला सगळं सांभाळून अभ्यास केला होता. मात्र कुठेतरी माझी स्ट्रॅटेजी चुकली हे मला नंतर कळालं की माझं काय चुकलं नेमकं. तर यावेळेस मला ती चूक करायची नाही आहे, कारण मला अबाव वन फिफ्टी मार्क्स पाहिजे. कारण जर मला गव्हर्मेंटमध्ये डायरेक्ट नंबर लागायचा असेल तर मला तेवढे मार्क्स पडणं गरजेचंच आहे. जर मला तितके मार्क नाही पडले तर पुन्हा मी या वेळेससुद्धा त्या परीक्षेतून बाद होणार हे मला नक्कीच आहे. तर या कसं त्या अभ्यास त्या परीक्षेमध्ये चांगलं मार्क मिळवण्यासाठी मला पहिले स्वतःला काय करावं लागेल, प्रत्येक टॉपिक अभ्यास करून त्यानंतर तो एक्झाममध्ये कशा प्रकारे एक क्वेश्चन विचारले जातात त्याचीसुद्धा प्रॅक्टिस मलाही करावी लागणार आहे. तर सगळ्यांनी मिळून आपण आता हाच प्रयत्न करायचा आहे की मला जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येईल, कारण टेटमध्ये फक्त मार्क मिळवणं एवढंच गरजेचं नाही आहे, तर त्यामध्ये चांगल्या प्रकारे मार्क, सगळ्यात जास्त मार्क कसे मिळतील याचा प्रयत्न करणे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि जोही टॉपिक करणार ते अगदी मन लावून करा. बघा, मी तर म्हणते ना, आपण हाऊस ऑफ वाईफ आहोत, तर आपल्याला काय आहे ना, तर सगळं घर सगळं सांभाळणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यातूनही आपला वेळ काढून आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तर मिळणारा वेळ जो आहे तो फार कमी आहे. काही महिला अशा आहेत त्या आपल्यापैकी त्यांना एक्झाम द्यायची आहे आणि त्यांना कुठेतरी त्या जॉबही करत आहेत, तशीही कंडिशन आहे. आणि काही महिला अशा आहेत घरगुती काहीतरी काम करतात तरीसुद्धा त्यांना परीक्षा द्यायची आहे आणि चांगल्या मार्काने पास व्हायचं आहे. तर मी तर काय म्हणते, सकाळी पाचला उठा आणि जो काही वेळ मिळतो त्या वेळेमध्ये कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा होईल यासाठी फोकस करा. जेणेकरून करून काय होणार आहे की आपण जर फक्त अभ्यासच करत आहोत मात्र आपल्याला ते कळत नाही आहे हे पण चुकीचं आहे. आणि उगाचच काहीतरी टाइमपास करत कधी कधी काय होतं ना की आपल्याला जास्त टाईम मिळतो मात्र आपण काय करतो त्या वेळेचा उपयोग करून घेत नाही. पण आपल्याला कमी वेळ आहे, त्या कमी वेळेमध्ये मिळणाऱ्या वेळेमध्ये आपल्याला चांगला अभ्यास, क्वालिटी अभ्यास करायचा आहे, क्वालिटी टाईममध्ये अभ्यास करायचा आहे आणि पूर्ण फोकसने करायचा आहे. जे काही करणार ते कसं असणार आहे, पूर्ण फोकस. मी हेच करणार आहे, मला हा टॉपिक झाल्याशिवाय मी उठणार नाही एवढं ठेवूनच आणि एवढ्या वेळामध्ये माझं एवढं व्हायलाच पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण तिकडे एक्झामला जातो ना, ते दोन तास असे फास्ट निघून जातात ना, कळतही नाही. डोक्यात सुच आपल्याला विचार करण्याची सुद्धा ताकद नसते की हा वेळ एवढा फास्ट कसा चालला आहे. कारण आपण पेपर सोडवण्याच्या गडबडीत असतो आणि तो टाईम चालत असतो. घरी असतो त्यावेळेस आपल्याला टाईम लिमिट नसतं की आपण करतोय की त्याला टाईम लावत नसतो आपण, तर मग आपला अभ्यास चालूच असतो, काय नाही हळूहळू चालतं. पण कमी वेळामध्ये आपल्या ॲक्युरन्सी किती चांगली येते तेही तपासणं तितकंच गरजेचं आहे. नाहीतर फक्त आपण अभ्यास करतो आहे अभ्यास करतोय. माझी पहिली जी चूक झाली आहे ना ती ही झाली होती, फक्त मी अभ्यास करत होते, मात्र त्या अभ्यास वेळेत पटकन कसं व्हाय व्हायला पाहिजे याकडे मी थोडंसं दुर्लक्ष केलं होतं, त्यामुळे मला नाईंटी सेवन मार्क्स आले. आणि त्यावेळेस माझी सी टी टीची एक्झाम निघाली नव्हती किंवा टी टी टीची एक्झाम निघाली नव्हती. तर यावेळेस मी क्लिअर आहे, त्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ करून टाकत आहे की जेणेकरून तुम्हालाही उपयोग व्हायला पाहिजे आणि सर्वांनी माझ्याबरोबर मिळून आपण अभ्यास करूया. रोज मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकेन, त्या व्हिडिओवर तुम्ही नक्की कमेंट करा तुम्हाला काय पाहिजे आहे आणि कशा प्रकारे आपण आता स्ट्रॅटेजी करायची. ज्या कोणाला जर कुठली बॅच कुठल्या ऑनलाईन आता बरंच काय आपल्याला उपलब्ध आहे, कोणाकडे पैसे खर्च करण्याची ताकद असेल तर त्यांनी क्लास लावा, नसेल तर जे काही व्हिडिओ अवेलेबल आहेत ऑनलाईन ते व्हिडिओ बघून आपण आपला सिलेबस कंप्लीट करा. आणि जे प्रॅक्टिस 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 प्रॅक्टिस, टेटमध्ये प्रॅक्टिसशिवाय पर्याय नाही. तुम्ही कितीही क्लास लावला पण जर तुम्ही प्रॅक्टिस नाही केली तर प्रॅक्टिस केल्याशिवाय आपलं म्हणतात ना टाईम फास्ट आपण सोडू शकणार नाही. फक्त मी एकदा सोडवला एक टॉपिक झालं, तसं नाही टेटमध्ये, तसं अजिबात नाही, कारण वेळ तितकाच महत्त्वाचा आहे आणि ॲक्युरन्सीही तितकीच महत्त्वाची आहे. तर कमी वेळ कमीत कमी आपल्याला सांगा कुठल्या कुठल्या परीक्षेमध्ये तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं आहे की दोन तासामध्ये दोनशे प्रश्न आहेत आपल्याला दिलेले, दोन तासामध्ये दोनशे प्रश्न आपल्याला सोडवायचे, तेही बुद्धिमत्तेचे. जिथे बुद्धिमत्ता असते त्या त्यावेळेस आपल्याला मा टाईमही तितकाच मायनस केलेला असतो, कारण बुद्धिमत्तेला खूप वेळ लागतो. तर ते सगळं बघून आपल्याला काय करायचं आहे तर अभ्यास करायचा आहे. चला धन्यवाद माझ्या मित्रमैत्रिणींना टेट देणाऱ्या, आणि सर्वांनी चांगला अभ्यास करूया आणि यावेळेस नक्की लागून एक्झाममध्ये परीक्षा देऊन नक्कीच चांगले वन फिफ्टी अबोव्ह आपल्याला पडायला पाहिजे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आपला नंबर लागायला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करूयात. Thank you, धन्यवाद तुम्ही माझं हे सगळं काय ऐकल्याबद्दल, आणि तुम्ही तसेच प्रयत्न करा. मी मी तर सुरू झालेली आहे, तर आपण सगळ्यांनी मिळून एकदाच परीक्षा द्यायची आणि पास होऊन लागून जायचं आहे. धन्यवाद.